आपण पाहत आहात sangharshyan न्युज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. चिपरी ग्रामविकास परिवर्तन आघाडीच्या कामाचा धडाका. गावाच्या विकासासाठी नेहमीच प्रयत्नशील राहणार, सरपंच दीपिका परीट. चिपरी तालुका शिरोळ येथील ग्रामविकास परिवर्तन आघाडीने गावातील अनेक विकास कामांचा धूमधडाका सुरू केला आहे. गावातील रस्ते, गटारी, अनेक मूलभूत प्रश्नांवर जोर दिला आहे. तसेच अनेक प्रलंबित विकास कामे मार्गी लावली आहेत. चिपरी येथील प्राथमिक आरोग्य केंद्र ते वसगडे यांच्या घरापर्यंतचा रस्ता चिपरी ग्रामपंचायतीच्या स्वनिधीतून काँक्रिटीकरण रस्ता तसेच भुयारी गटारीचे काम पूर्ण केले आहे. सदरचे हे काम गेल्या तीस वर्षाच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर पूर्ण करण्यात आले आहे. त्यामुळे तेथील स्थानिक नागरिकांनी आनंदोत्सव साजरा करून ग्रामविकास परिवर्तन आघाडीचे तसेच चिपरी ग्रामपंचायतीचे आभार व्यक्त केले आहे. यावेळी उपस्थित सरपंच सो दीपिका परीट, उपसरपंच सो बबिता मोहन पांडव, माजी सरपंच निर्मला कोळी, अमृता गावडे, सदस्य अर्चना पाटील, माजी उपसरपंच आनंदी जगदाळे, शीतल पाटील, धोंडीराम कांबळे, शरद काडे, श्रीकांत पोवार, तंटामुक्त अध्यक्ष रणजित आवळे, उपाध्यक्ष अरुण कांबळे, अभयकुमार पाटील, माजी सरपंच सुरेश भाटिया, संजय कांबळे, विश्वजित कांबळे, संदीप गावडे, राहुल जगदाळे, राजीव पांडव तसेच ग्रामविकास परिवर्तन आघाडीचे सर्व नेते, पदाधिकारी उपस्थित होते. sangharshyan न्युज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.